रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कुठे कुठे पाऊस झाला, काय नुकसान झाली याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. बुधवारी दुपारी नाशिक शहरासह जिल्ह्यातील काही भागात गारासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. शिंदे, पळसे, माडसांगवी परिसरात गारपीट झाली. शहरातील पंचवटीसह बागलान, त्र्यंबकेश्वर, महिरावणी भागात अर्धा ते पाऊण तास जोरदार पाऊस झाला. या नैसर्गिक संकटाचा काढणीवर आलेल्या द्राक्षबागा, गहू, कांदा, हरभरा आदी पिकांना याचा फटका हा बसला आहे. महिनाभरापासून उन्हाचा तीव्र तडाखा जाणवत असताना 2 दिवसात वातावरणात पूर्णतः बदल झाले. उन्हाळ्यात पावसाळी वातावरणाची अनुभूती मिळत आहे. मंगळवारी येवला आणि मनमाडमध्ये पावसाचा शिडकावा झाला होता. बुधवारी दुपारनंतर मात्र पावसाने जिल्ह्यातील अनेक भाग हा व्यापला. विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी पावसाने लावली. अकस्मात सुरू झालेल्या पावसाने नागरिकासह शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. शिंदे, पळसे, माडसांगवी भागात गारासह पाऊस झाल्याची माहिती तहसीलदार शोभा पुजारी यांनी दिली. बागलान तालुक्यात अर्धा तास पावसाने झोडपले. कांदा पीक आडवे झाले. करंजाळी खोऱ्यात काही प्रमाणात गारा पडल्या. त्र्यंबकेश्वर, महिरावणी भागातही सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. सिन्नर तालुक्यात धोंडबार येथे वीज कोसळून रामचंद्र खेताडे यांची म्हैस मृत्युमुखी पडली. नाशिक रोड परिसरात सखल भागात पाणी साचले. सध्या गहू, कांदा, हरभरा ही पिके काढणीवर आली आहेत. अवकाळीने हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. भाजीपाला आणि कांद्यावर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. द्राक्षाचा हंगाम संपुष्टात येण्याच्या मार्गावर असताना काढणीवर असलेल्या ज्या बागा शिल्लक आहेत त्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने द्राक्ष उत्पादकामध्ये निराशा आहे. नाशिक जिल्ह्यात 2 दिवसापासून अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. मंगळवारपेक्षा बुधवारी त्याचा जोर अधिक राहिल्याने कांदा, हरभरा, द्राक्ष यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. बागलान तालुक्यातील अंतापूर, ताहाराबाद, जायखेडा, निरपूर आदी भागात बुधवारी सायंकाळी 1 ते 1.5 तास मुसळधार पावसाने झोडून काढले. या अवकाळीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाले आहे. विशेषतः काढणीला आलेला कांदा, द्राक्ष, डाळिंब या पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. बुधवारी सकाळपासूनच मालेगाव, सटाणा, कळवण या पट्ट्यात ढगाळ वातावरण होते. दुपारी वादळी वारे वाहू लागले. सायंकाळी काही ठिकाणी वादळ व विजांच्या कडकडाटासह पाऊस हा सुरू झाला होता. तर मित्रांनो, आपल्याकडे काय परिस्थिती होती, आपल्याकडे पाऊस झाला का, याची माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.